जे उमेदवार आहे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे नक्की फायनल कोणाचा अर्ज असणार शेवटपर्यंत फायनल आता सांगून कसं चाललं अर्ज सांगणार टायमाला आम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय दादासाहेब हुबाले यांचा करगणी गटातून जिल्हा आम्ही अर्ज दाखल केलेला आहे दादासाहेब मोठे यांचा अर्ज आपण इथं माडुकुळी गटातून पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि बाकीच्यांचे अर्ज आत अजून भरायचे चाललेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करगणी गटामध्ये आदरणीय साहेबाच्या माध्यमातून आदरणीय बापूसाहेबाच्या माध्यमातून आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या माध्यमातून विकासाच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम झालेलं आहे मी ज्यावेळेस जिल्हा परिषदेला सभापती होतो त्यावेळी करगणी आणि करगणीच्या सर्व कटातील गावामध्ये निधीचा आम्ही महापौर आणलेला आहे आणि त्याच्या जोरावर आम्ही करगणी जिल्हा परिषद गट आणि ग गण दोन्हीही ताकदीने निवडून आणतो आहे दादासाहेब होवाल्याच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितलं की त्यांच्या तालुकापद त्यांना दिलं आणि त्याच्यापासून जे काम या तालुक्यामध्ये झालेलं आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली आटपाडी नगरपंचायत निवडणूक आम्ही लढलो आणि त्याला तुम्ही साऱ्यांनी बघितलं आहे घवघवीत यश आलेलं आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आदरणीय बापूसाहेब आणि पडळकर साहेबच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि दादासाहेब हुबाले यांचं काम जर तुम्ही बघितलं ले, ग्राउंड लेवलला काम करणारा हा कार्यकर्ता म्हणून आमच्या भागामध्ये परिचित आहे कमी बोलणं आणि जास्त काम करणं हा त्यांचा उद्देश असतो आणि त्या पद्धतीने मला वाटतं आहे की करगण गटामध्ये चांगल्या पद्धतीने लढत देतील आणि चांगल्या पद्धतीने विजय खेचून आणतील मोठे सरांच्या बाबतीमध्ये जर बघितलं त्यांनी सरपंच पद चांगल्या पद्धतीने घुसविलं होतं तळागाळातला का कार्यकर्ता म्हणून त्यांची प्र प्रचित आहे लोकांना मदत करणं बागक्षेत्रामध्ये त्यांचं फार चांगलं आहे शिक्षक पेशातून त्यांनी समाजसेवा केलेली आहे आणि याचा आम्हाला भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे आणि आम्ही चांगले उमेदवार भारतीय जनता पार्टीने या तालुक्यामध्ये काढलेले आहेत तालुक्यातलं वातावरण आता बघितलं गेलं तर आम्हाला फार मोठा रिस्पॉन्स मिळतो आहे बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन येते बरीच लोकं आमच्या संपुरामध्ये आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय आमदार पडळकर साहेबांच्या कामावर बापूसाहेबाच्या कामावर ज्यावेळी आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून मागील पाच वर्षी काम केलं पंचायत समितीला आम्ही काम केलं त्याची पोच पावती आम्हाला खरं तर आता मिळत आहे आणि ती पोचपावती घेऊन पुन्हा आम्ही जनतेमध्ये जातो आहे जनतेतल्या तळागातील लोकांना विश्वास देतो आहे की पडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बापूसाहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा झेंडा पुन्हा आम्ही रवायसाठी तयार झालेला आहे आमचा कार्यकर्ता तुम्ही जर बघितलं फार ताकदीनं उतरलेला आहे आणि एक एकीकडं जनशक्ती ही भारतीय जनता पार्टीच्या मागे ठाम उभा राहिलेली आहे काल आमदार गोपचंद पडकरी हे अर्ज भरायला होते तुम्ही अर्ज भरायला होते भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष होते परंतु अमरसिंह बापू देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे अर्ज भरायला कोणत्याही उमेदवारासोबत दिसले आहेत काय कारण आहेत भारतीय जनता पार्टीचं तालुका अध्यक्ष दादासाहेब होवायला असल्यामुळे आणि बापूसाहेब आहेत का नाही काय अडचण नाही बापूसाहेब आमच्या सोबत आहेत बापूसाहेबांनी मला फोन केले आणि माझा फोन त्या गर्दीमध्ये खिशात होता त्यामुळं बापूसाहेब आले नाहीत बापूसाहेब आम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत मुलाखती घेत होतोय असा कुणीही गैरसमज पसरू नका कृपया करून बापूसाहेब आणि आमदार साहेब आता एका नाण्याच्या दोन बाजू आहेत ते दोघं वेगळे नाहीत हे तुम्हाला आज मीडियाच्या माध्यमातून सांगतो आहे आणि असाच प्रकार तुम्ही आठपाडनगर परिषद परिषदेमध्ये बघितला पण आम्ही ताकदीनं एकजीवहून काम करतो आहे त्यामुळं असल्या विश्वासा असल्या अपावर कुणीही विश्वास ठेवू नका हे तुम्हाला विनंती करू निंबोडे गटातून जे पंचायत समिती गण आहे निंबोडे त्यातून कोणाला उमेदवारी फायनल होईल आता आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत हे बोलणं नाही आज भरतीला अर्ज त्यावर तोडगा निघेल जेवा भावाचे सहकार्य आहेत तिथं आमचे विक्रम आहेत आमचा जयवंत भाऊ आहे त्यांनी या सभापती पदावर काम केलेलं आहे महादेव पाटील आहे इच्छुकांची गर्दी भारतीय जनता पार्टीमध्ये फार आहे आणि आम्ही ते बसू ठरू आज तर आज भराची मुदत आहे अजून अर्ज काढायला बरेच दिवस आहेत कार्यकर्त्यातून कार्यकर्त्याकडून एक नाराजीचा सूर म्हटतो आहे की जयवंत भावना उमेदवारी नाही दिली तर निंबोळ्याचं चित्र वेगळं असेल असं कार्यकर्त्यामध्ये कुजबूज चालू आहे पत्रकार महोदय ते माझ्या घरातला विषय आहे नंतर ते बोलेल मी त्याच्याविषयी आता बोलणं योग्य नाही आणि आम्ही साऱ्यांना सोबत घेऊन ते विचार आपली उमेदवारी आम्ही डिक्लेअर करू